नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक पंधराशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक चौदाशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक तीनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक तीन हजार सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एक रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस लोकल, आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक पंधराशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेरफळ पंत कापूस लोकल, आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल, आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक दहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.
जास्तीचा दर सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तरी होते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.